हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी Corn Chilli. ही रेसिपी खूप टेस्टी व चटपटीत बनते. याला बनवायला फक्त पाच मिनिटे पुरेसे आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे घेतले आहे एक कप उकडलेल्या मक्याचे दाणे. हे मक्याचे दाणे एका बाउलमध्ये घेऊन त्यात एक मोठा चमचा मैदा, एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घालून चवीनुसार मीठ टाकून हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आहे. मैदा व कॉर्नफ्लॉवर हे दाण्यांना एकसारखे कोट होण्यासाठी अशा प्रकारे टॉस करायचे आहे. नंतर थोडं पाणी शिंपडून त्यात पुन्हा एक मोठा चमचा मैदा व एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून जोपर्यंत दाण्यांना चांगले असे कोट होत नाही तोपर्यंत ही स्टेप दोन ते तीन वेळा करायची आहे. मैदा व कॉर्नफ्लॉवर हे चांगले कोट झाले पाहिजे, त्यामुळे ते जास्त क्रिस्पी होतात. नंतर त्यात पाव चमचा काळी मिरी पूड टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, दोन्ही पीठ दाण्यांना चांगले असे कोट झाले आहे. आता यांना डीप फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी इथे कढईत तेल तापवत ठेवले होते. तेल चांगले तापले की हे सर्व तळायला तेलात टाकायचे आहे. हे चांगले असे तळण्यासाठी gas flame medium to high ठेवायचा आहे आणि तेलात टाकल्या टाकल्या त्यांना न हलवता ते उडू नये यासाठी यावर अर्धवट झाकण ठेवायचे आहे. थोड्या वेळानंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता कॉर्न आपले चांगले डीप फ्राय होत आहेत आणि ते चांगले सुटसुटीत देखील झाले आहे. अशाच प्रकारे मीडियम टू हाय फ्लेमवरच हे कॉर्न तळायचे आहे. तर मग बघा, आपले हे कॉर्न क्रिस्पी असे तळून झालेले आहे. त्यांना आता बाहेर काढूया. आता आपण स्पायसी असा सॉस बनवून घेऊयात. सॉस बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये थोडं बटर टाकून त्यात एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाव चमचा आलं लसूण पेस्ट हे सर्व मिक्स करून त्यात दोन चमचे टोमॅटो सॉस व नंतर एक चमचा मिरची पावडर टाकून चवीनुसार मीठ घालून हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व छान असे एकजीव झाल्यानंतर त्यात पाव चमचा काळं मीठ घालून पुन्हा असे मिक्स करून घ्यायचे आहे.
नंतर त्यात पाणी न घालता डायरेक्ट कुरकुरीत तळलेले असे कॉर्न घालायचे आहे. कॉर्न घातल्यानंतर ते हाय फ्लेमवरच शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस फ्लेम हाय असल्यामुळे हे कंटिन्युअसली हलवत राहायचे आहे. नंतर गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर व अर्धा लिंबाचा रस घालून मिक्स करून घ्यायचे आहे. काळं मीठ आणि लिंबाचा रस घातले असल्यामुळे हे कॉर्न खूप चटपटीत होतात. तर पहा, आपले क्रिस्पी असे चिली कॉर्न तयार झाले आहे. याला आता सर्व करून घेऊयात. मी इथे वरून पेरी पेरी मसाला घातला आहे. तुम्ही चाट मसाला सुद्धा घालू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.